अपूर्णाला पूर्ण करणारा, शब्दांनी ज्ञान वाढवणारा, जगण्यातून जीवन घडवणारा, तत्वातून मूल्य घडवणारा असा म्हणजे शिक्षक. ज्यांची कोणाची ड्रीम पोस्ट शिक्षक आहे अशांसाठी हा व्हिडिओ आजची ब्रेकिंग न्यूज आहे. सर्वांनी अपडेट पाहिलेली असेल. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी थर्ड टेट अपडेट आलेलं आहे. मग परीक्षा कधी होणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, बरं मला परीक्षा पास व्हायचंय तर त्याच्यासाठी मी काय करू, हा छोटासा व्हिडिओ माझ्यासोबत पाहायचा आहे. सुरुवातीला आपण ऑफिशियल नोटिफिकेशन पाहूया, जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यातर्फे आलेला आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TET, Maharashtra Teacher Aptitude Intelligence Test third TET आहे, अपडेट 2025. ही अपडेट आपण पाहिलं तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन माहे मे व जून 2025 मध्ये करण्याचे नियोजित आहे. यावरून इतकं लक्षात आलं की ऑफिशियल नोटिफिकेशन आउट झालेलं आहे आणि मे किंवा जून मध्ये ही परीक्षा गॅरंटीनं होणार आहे. मग यासाठी मित्रांनो तुम्हाला तयारी आतापासून करावी लागणार आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणी आपण पाहिलं तर ही थर्ड टेट आहे, जी सुरुवातीला एक टेट झाली होती 2017ला, त्यानंतर 2022 आणि आता 2025 ला होते. तर या टेटमध्ये आपण पाहिलं तर सर्वात जास्त महत्वाचं आहे की अभ्यास तुम्हाला आतापासून करावा लागणार आहे, कारण परीक्षा कशा स्वरूपाची असेल, कोण घेतं, तर ऑनलाईन पॅटर्न आहे. पॅटर्न थोडासा टफ असलेला आपल्याला दिसतो आणि या पॅटर्न मध्ये पाहिलं तर IBPS ही परीक्षा कंडक्ट करतं. येणारी ही जी एक्झाम आहे थर्ड टेट, ही लास्ट अपडेट असेल जी ऑनलाईन तर्फे IBPS मार्फत घेण्यात येणार आहे. मग नंतर काय असेल, what next about future TET, नंतरची जी टेट असेल तुमची ती MPSC कडे वळवली जाणार आहे, असं पण अपडेट आपण ऑफिशियली पाहत आलेलो आहोत. मग तुम्हाला आत्ताच या संधीचं सोनं करायचंय आणि अभ्यासाला लागायचंय. त्यासाठी मित्रांनो आमच्याच कडून तुमच्यासाठी गुड न्यूज, गुड ऑफर आहे की जे महाराष्ट्रात आपलं सर्वत्र प्रमुख बुक स्टॉलवर IBPS pattern नुसार ज्या टेट परीक्षा झालेल्या आहेत त्यांचं क्वेश्चन पेपर सेट सर्वत्र प्रसिद्ध झालेला आहे, जे माझ्या हातात आहे. तुम्ही पाहू शकता, टेट साठीच असणार आहे, ज्यामध्ये 2025 मध्ये मे जून मध्ये होणारी परीक्षा आहे. ही परत परीक्षा MPSC कडे जाते. याची काठिण्य पातळी लेवल काय असेल याच्यासाठी हा PYQ जे प्रश्नसंच आहे जो माझ्या हातात, हा तुम्ही घेऊन वाचू शकता. या पुस्तकात जर आपण पाहिलं, हे स्मार्ट बुक आहे, यामध्ये प्रत्येक आपण असणार प्रश्न तुम्हाला स्पष्टीकरणातून दिलेला आहे, अगदी त्याचं सखोल स्पष्टीकरण दिलेलं आहे प्रत्येक प्रश्नाचं. आणि हे बुक मार्केटमध्ये उपलब्ध आहे. ऑनलाईन झालेल्या TCS IBPS मार्फत घेण्यात आलेल्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस आहे, ज्यामध्ये टेटची प्रश्नपत्रिका आहे, वन स्टॉप सोल्युशन आहे, ऑल इन वन. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे आणि सोबत व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला Telegram चॅनलची लिंक आहे, ज्यातून तुम्ही डेमो कॉपी सुद्धा पाहू शकता.
हे पुस्तक कोणासाठी उपयोगाचं आहे? तुम्ही म्हणाल टेट झालं तर पुस्तक टाकून देऊ का? अजिबात नाही. स्मार्ट बुक आहे. No validity of this smart book. हे कधी कालबाह्य होत नाही. याच्यामध्ये QR code टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे पुस्तक निरंतर चालू राहणार आहे. सोबतच बघा, ज्यांना प्राथमिक शिक्षण सेवक म्हणजे इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत आपण जे टेट देणार आहोत त्या प्रत्येक परीक्षेसाठीचा उपयोगाचं असणारं हे पुस्तक आहे, टेट भारती प्रकाशन पुणे यांचं. उच्च प्राथमिक शिक्षण सेवक, माध्यमिक शिक्षण सेवक, उच्च माध्यमिक शिक्षण सेवक आणि केंद्रप्रमुख भरतीसाठी अतिशय उपयोगाचं असणार हे स्मार्ट बुक आहे. सर्वत्र याची नवीन कॉपी उपलब्ध झालेली आहे. 29 PYQ पेपरचा समावेश असणार, ज्या ऑनलाईन परीक्षा घेतलेल्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस या पुस्तकात तुम्हाला भेटणार आहे. तो क्वेश्चन पेपर तुम्ही सोडवू शकता, स्वतः चेक करू शकता की आपला अभ्यास कितीपर्यंत झालेला आहे. आणि महत्वाचं असं मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाहिलं मागची जी टेट झाली होती त्या टेटचे पेपर्स कुठेच बाहेर आले होते. ऑनलाईन असल्यामुळं आपण पाहतो त्याच्या आधीचे प्रत्येक पेपर या पुस्तकात दिलेले आहेत. अनुषंगानं त्याचा आधार घेऊन येणाऱ्या टेटला कसं प्रश्न विचारला जाऊ शकतो याची तयारी तुम्ही करू शकता. ज्यामध्ये 20 TCS IBPS pattern तर्फे घेण्यात येणारा फुल सराव पेपर आहे, ज्याचा तुम्ही अभ्यास घरबसल्या करू शकता. 110 topic wise TCS IBPS pattern सराव प्रश्नपत्रिका ज्या स्पष्टीकरणासह अवेलेबल आहेत. 100 नवीन अभ्यासक्रमानुसार टॉपिक निहाय व्हिडिओ लेक्चर दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता प्रत्येक अभ्यासक्रमानुसार सांगितलं नवीन बदललेल्या तुमच्या टेटच्या सिलेबसनुसार मराठी असेल, तुमचं जीके आहे, इंग्लिश आहे, अशा प्रत्येक तुमच्या सिलेबसनुसार टॉपिक निहाय व्हिडिओ लेक्चर दिलेले आहे. हे केवळ साधे बुक नाही तर हे स्मार्ट बुक आहे भारती प्रकाशन पुणे यांचं. ओके, बुक सर्वत्र अवेलेबल आहे. सोबत मोफत शिक्षक भरती टेट संपूर्ण व्हिडिओ कोर्स प्लस तुम्हाला टेस्ट सिरीज मिळून जाणार या पुस्तकासोबत अगदी फ्री ऑफ कॉस्ट आहे. 300 पेक्षा जास्त स्पष्टीकरण व्हिडिओ, 110 पेक्षा टॉपिक वाईज टेस्ट आहे, ज्या तुम्ही टॉपिक वाईज टेस्ट जिथेही असाल तिथून सोडवू शकता. आणि विशेष असं तुमच्यासारखी जे तयारी करणारे अदर शिक्षक आहेत त्यांच्यासोबत तुम्ही ऑल महाराष्ट्राला लीडर बोर्डला स्वतःचा रँक चेक करू शकता. ही सिस्टम या पुस्तकाला अवेलेबल आहे. सोबत 29 प्लस ऑनलाईन PYQ test आहेत, ज्या सुद्धा तुम्ही सोडवून तुमचा रँक चेक करू शकता. 500 पेक्षा जास्त स्मार्ट QR कोडांचा समावेश असणारं पुस्तक आहे. हे पुस्तक कुठं पाहायला मिळेल तर हे पुस्तक पाहत असताना मित्रांनो Telegram चॅनलची link My Pocket Study share केलेली आहे, तिथून त्याची डेमो कॉपी तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये विस्तृत प्रकारामध्ये तुम्हाला सगळ्या प्रश्नपत्रिका जशाला तशा दिलेल्या आहेत. ओके, कोणता प्रश्न तयार केलेला नाही, जसा विचारला तसा तो तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो शिक्षक व्हायचं असेल तर वेळ न घालवता भारती प्रकाशन पुणे यांचे पुस्तक लवकरात लवकर घ्या आणि तयारी करा. कारण जेव्हा ऑफिशियल नोटिफिकेशन आउट होईल की परीक्षा घ्या या तारखेला असेल किंवा फॉर्म भरा असं जेव्हा तुम्हाला येईल त्यावेळेस तुम्हाला 40 ते 45 दिवसांचा कालावधी तुमच्या हातात असणार आहे. आता मे आणि जून म्हटलं तर हा मार्च महिना संपलेला आहे, तर तुम्ही आता सुद्धा तुमच्याकडे एक महिन्याचा अवकाश आहे, त्यामध्ये सर्व सिलेबस पूर्ण करून घ्या आणि अभ्यास पूर्णता करून घ्या. डेमो कॉपी पाहूया. डेमो कॉपी मध्ये तुमच्या लक्षात येईल पेजेस आहेत त्याच्यामध्ये बघा.
ओके, पेजेस आहेत बघा 384, मूल्य आहे 560, विथ डिस्काउंट सर्वत्र अवेलेबल आहे. डिस्काउंट मधून पुस्तक परचेस करायचं असेल त्याची लिंक सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, तिथून जाऊन हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. या प्रकारे पाहू शकता इथे इंडेक्स आहे. ओके, प्रश्नपत्रिकांचं नाव दिसेल, टेट पेपर 1, तुम्हाला वेळ दिलेली आहे, दिनांक दिलेला आहे, कधी पेपर झाला, त्यानुसार आपण शिफ्ट वाईज सर्व पेपर याच्यामध्ये घेतलेले आहेत. टोटल 29 पेपर आहेत जे अगदी प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह दिलेले आहेत, ज्यामध्ये एक विभाग आहे PYQ IBPS pattern सराव प्रश्नांचं व्हिडिओ स्पष्टीकरण. तर इथं तुम्हाला मराठी, अंकगणित, त्याच्यातील असणारे प्रत्येक टॉपिक, सब टॉपिक त्यांचे व्हिडिओज मिळणार. बुद्धिमत्ता आहे, इंग्लिश आहे, अभियोग्यतासाठीचा असणारा जो टेक्निकल पार्ट असं आपण म्हणतो, बाल मानसशास्त्र, शिक्षणाची संकल्पना असेल, तुमचं शैक्षणिक मूल्यमापन आहे, व्यक्तिमत्व असेल, सर्वसमावेशक शिक्षण व विशेष बालकांच्या गरजा आहेत, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आणि बदललेलं, या प्रकारे सर्व अपडेट तुमच्या समोर आहे. नेक्स्ट पाहू शकता IBPS फुल पॅटर्न, तुम्हाला 20 सराव प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्या पेपर तुम्ही स्वतः सोडवून स्वतःचं स्वयं मूल्यमापन करू शकता. सोबत गुणांची विभागणी कशा प्रकारे असते, अभियोग्यता टेक्निकल पार्ट 60%, बुद्धिमत्ता तुमचं 40%, मार्कांचं डिवायडेशन दिलेलं आहे. या प्रकारची डेमो कॉपी पाहण्यासाठी Telegram channel My Pocket Study हे जॉईन करायचं आहे, तिथून तुम्ही काय करू शकता, डेमो कॉपी पुस्तकाची पाहू शकता. तर मित्रांनो वेळ कमी आहे, आलेल्या वेळेचा फायदा घ्या, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, लास्ट संधी आहे IBPS पॅटर्नवर, नंतर सगळं काही MPSC कडे जाणार आहे. तर वेळ न घालवता मित्रांना सजेस्ट करायचं आहे भारती प्रकाशन पुणे यांचं स्मार्ट बुक आहे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट, ज्यामध्ये फुल PYQ प्रश्नपत्रिकांचं प्रत्येक प्रश्नाचं अनालिसिस दिलेलं मार्केटमध्ये सर्वत्र उपलब्ध आहे. परचेस करायचं अमेझॉन फ्लिपकार्ट वरून करू शकता आणि सोबत डिस्काउंट लिंकला जायचं, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला जाऊन परचेस करू शकता. Thank you.